काय करताय बीजेपी?
मग शांतच राहिलो ना. तुम्ही कोण सांगणार आम्हाला?
तिकीट नाकारल्यानं छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. इथे भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने दिव्या उल्हास मराठे या महिलेनं थेट भाजप कार्यालयात येऊन संताप व्यक्त केला.
15 दिवसापूर्वी बाई आलेली.
दिव्या मराठे या 18 वर्षांपासून भाजपच्या पदाधिकारी आहेत. पण कधीही पक्षासाठी काम न करणाऱ्या महिलेला तिकीट देण्यात आल्यानं अन्याय झाल्याचं मराठे यांनी सांगितलं.
आणि तिचा स्वतःचे पॉम्पलेट वाटते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं. पक्षाला माहिती का ती बाई? हे योग्य नाही केलं पक्षाने. मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्यासमोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये.
तर भाजपच्या इतर इच्छुक उमेदवारांनीही थेट भाजप कार्यालयातच गोंधळ घातला. कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलिसांना पाचारण करावं लागलं. तेव्हा कार्यकर्त्यांनी पोलिसांशीही हुज्जत घातली. प्रामाणिकपणे काम करून देखील तिकीट न मिळाल्याने काही कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले.